स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम व कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात येत आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यात जानेवारी अखेरीस असा सलग पाच दिवस महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. वाई, फलटण, कराड, सातारा अशा विविध ठिकाणी या महोत्सवांतर्गत कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. या महोत्सवाच्या पूर्वतयारीबाबत पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. या बैठकीत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर खिलारी, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई म्हणाले.
आमचं काम सुरू आहे. पण लगेचच आत्ता आज आम्ही जी बैठक घेतली होती, सांस्कृतिक महोत्सव आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळं या महिना अखेरीला सलग पाच दिवस जिल्ह्यामध्ये मोठा सांस्कृतिक महोत्सव घेण्याची आज पूर्वतयारीची बैठक मी या ठिकाणी घेतली होती. वेगवेगळे कार्यक्रम आपण त्याच्यात घेतोय. मर्दानी खेळांचे आपण कार्यक्रम घेतोय, लहान मुलांची ऐतिहासिक नाटकं बसवणं त्याचा कार्यक्रम आपण घेतोय, महिलांच्या महिलांना प्रोत्साहित करून उद्योगाला चालना देणं, महिलांच्या मनोरंजनासाठी काही वेगळा कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतोय. जी शस्त्र जुनी आहेत त्या शस्त्रांचं प्रदर्शन अधिक नवीन तरुण पिढीला त्या शस्त्रांची माहिती व्हावी ह्याचा एक मोठा कार्यक्रम आपण घेतोय. आणि सगळ्यात त्याची सांगता करताना जिल्ह्याची सांस्कृतिक कला, जिल्ह्यामध्ये जे जे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे सातारा, इतिहासाची असणारी परंपरा, त्याच्यानंतर राज्याचं जिल्ह्यातल्या नेत्यांनी केलेलं नेतृत्व, जिल्ह्याचा झालेला विकास, कोयना धरण, पवनचक्क्या, पर्यटन, ह्या सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व करून एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम या सगळ्या महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी राजधानी म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी साताऱ्यामध्ये आपण करतो. त्याची आज प्राथमिक चर्चा झाली आणि दोन तीन अधिकाऱ्यांना कॉर्डिनेशन अधिकारी म्हणून आपण नेमलेलं आहे, त्याचं काम सुरू आहे.